अजून आहेत. एक पडली समोरची, समोरी दर्शनी भाग होती ती कोसळली अर्धी. कोसळल्यानंतर मीडिया वगैरे वगैरे यायला लागली ना. वाद ज्यावेळी आमच्या त्या शिवतर गावाचा आणि आमच्या लोकांचा वाद चालू झाला की ही कशी काय खोटी आहे, काय कागदपत्र. आणि ती ती जी घरे होती ती सज्जनगडच्या ताब्यात होती. सज्जनगड म्हणजे ब्राह्मणाच्या, आपला तिथं काही हक्क नव्हता मराठ्यांचा. ब्राह्मण हातच लावून द्यायचं नसायचे तिथे. मग ज्यावेळी हिजा झाली, मग वाद ज्यावेळी झाला त्यावेळी मग एक ट्रस्टीवर एक मनुष्य घेतला,
हं.
असा भाग झाला तो.
पुन्हा?
बाकी काय, शिवतर प्रांत चालू झाला आणि मग वाद निर्माण झाली.
हां. हं.
मग त्यावेळी मीडियावाल्याने आले, मग कागदपत्र म्हणलं तर तुम्हाला तुमच्याजवळ जर असेल तर तुम्ही दाखवा. महाराजांनी सांगितलं तुमच्याजवळ असेल तुम्ही दाखवा.
हं.
तर त्यांच्याजवळ कागदपत्रच नाहीत ना. आणि मग सरकारी दरबारामध्ये ज्यावेळी या केशी चालू झाल्या त्यावेळी गव्हर्नमेंटने सांगितलं तुमच्याशी काय प्रूफ आहे ते दाखवा.
अच्छा.
तर त्यांच्याजवळ काहीच प्रूफ नाही. त्यावेळी आता ही सिद्ध झाली. पण बघण्यासारखे आहे. तिथे जर जेवण बनवलं ना, आम्ही सात दिवस तीन
इतिहास सांगा लागेल.
हं.
तीन दिवस पारायण करतो. एकदा जेवण बनवलं, एकदा नाश्ता बनवला सकाळी, कितीही मनुष्य येऊ द्या, संपणारच नाही तुमच्या भांड्यातला.
हं.
जेवण बनवलं संपणारच नाही.
हां.
एक वैशिष्ट्य आहे तिथे. आम्ही सात वर्षात तिथे दहा सात का आठ नऊ वर्ष झाली, नऊ वर्ष पारायण करतो. एवढं एवढं बनवलं समाधान. तिथं कसंही बनवा त्याला चव तुम्हाला येणारच, खाणारच पोटभर, असा भाग. पण हा जो सर्व भाग आहे ना, ऐतिहासिक भाग आहे. फार तिकडे रायगडच्या पायथ्यावर
सगळा ऐतिहासिक भाग पूर्ण.
ऐतिहासिक भाग आहे.
हं. सगळे सर्व किल्ले जास्त कोकणामध्येच आहेत ना सर्वात जास्त?
कोकणात नाही, वरती जास्ती आहे.
वरती जास्त आहे डोंगराच्या ह्याच्यावरती.
हां, वरती पुणे जिल्ह्यामध्ये.
पुणे जिल्ह्यात जास्त आहेत का?
बरं, पन्हाळ्याची काय माहिती का नाही?
हां, इकडे हां पन्हाळा किल्ला आप आमच्याकडे नाही तर आम्ही काय सांगणार तुम्हाला माहिती.
पन्हाळा किल्ला. नाही, माहिती माहिती सांगू राहिलो तुम्हाला.
आता हा तोरणा आला इथे वर गेल्यानंतर अंशेदरमध्ये तोरणा तोरणा पन्हाळागड आपल्या आमच्यात नाही ना मोड तिकडे, त्यामुळे आम्हाला पूर्ण तेवढा इतिहास सांगता येणार नाही ना, असं आहे.
हां.
त्यामुळं हा भाग ऐतिहासिक असल्यामुळे इकडे काही हे जास्ती काही गडबडी होत नाही. <laughs> चोऱ्या माऱ्याचा धंदा नाही.
नाही.
ए भैया, पाणी दे रे थोडं.
बा मार मारक्या पाणी दे त्यांना.